नमस्कार, आज आपण व्हिजिट करणार आहोत सुर्य मंदिर माेढेरा, Gujarat. World Heritage site आहे. अतिशय प्राचीन, भव्य आणि सुंदर असं हे सूर्यमंदिर आहे. तर अहमदाबादपासून 2 तासावरती हे मंदिर आहे, 100 किलोमीटरच्या अंतरावर. आणि जवळचं स्टेशन आहे मेहसाणा. मेहसाणापासून 28 किलोमीटरवरती हे मंदिर आहे. बस किंवा प्रायव्हेट व्हेकलने आपण इथे जाऊ शकता. मंदिरात एंट्री करण्यासाठी एंट्री तिकीट आहे, तर त्याचे चार्जेस आहे 25 रुपये पर पर्सन. 15 वर्षाच्या आतील मुलांसाठी एंट्री फ्री आहे. हे बघा, इथे आत प्रवेश केल्यानंतर बाजूला छान गार्डन आहे आणि म्युझियमसुद्धा आहे. म्युझियमला आपण सगळ्यात शेवटी भेट देणार आहोत. सर्वप्रथम जाऊया मंदिर व्हिजिट करायला. तर हे मंदिर 3 भागामध्ये डिवाईड करण्यात आलेलं आहे. पहिला आहे सूर्यकुंड, दुसरा सभामंडप आणि तिसरा भाग आहे गर्भगृह. तर आपण सर्वप्रथम जाऊया सभामंडपमध्ये. हे बघा, थोड्याशा पायऱ्या चढून गेल्यानंतर समोरच आपल्याला सभामंडप दिसेल. त्याच्या बाजूला गर्भगृह आहे आणि खाली सूर्यकुंड आहे. तर आधी आपण जाऊया सभामंडपमध्ये. टोटल 52 पिलर आहेत ह्या सभामंडपमध्ये. हे बघा, इंटरलॉक सिस्टममध्ये बनवलेला हा सभामंडप आहे. वरती मोठंसं गोल घुमट आहे आणि टोटल 52 पिलर आहेत. एका वर्षामध्ये 52 आठवडे असतात. ते हे पिलर शो करतात 52 आठवडे एका वर्षातील. अगदी सुंदर कार्विंग केलेलं आहे. वेगवेगळ्या देवी देवतांच्या छोट्या छोट्या मूर्ती इथे कोरलेल्या आहेत. अगदी सुंदर रेखीव असं नक्षीकाम केलेलं आहे. सोलंकी वंशाचे जे राजा भीमदेवराय प्रथम होते त्यांनी ह्या मंदिराचे निर्माण केले आहे. 1026-27मध्ये हे मंदिर बांधायला सुरुवात केली होती राजा भीमदेवराय प्रथम यांनी. अगदी स्कंदपुराणमध्ये सुद्धा या मंदिराचा उल्लेख करण्यात आलेला आहे. इथे रामायण महाभारताच्या पण कथा कोरण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या देवी देवतांच्या सुद्धा इथे मूर्ती आहे, जसे की गणेशाची मूर्ती आहे, महिषासुरमर्दिनीची मूर्तीसुद्धा आहे याच्यावरती. सभामंडपाच्या बाजूलाच इथे बाजूलाच गर्भगृह आहे. आपण पाहू शकता, एकदम सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे या गर्भगृहाच्या सुद्धा पिलर्सवरती. खूप साऱ्या देवी देवतांच्या मूर्ती आहेत. राम, विष्णू यांच्या सुद्धा मूर्ती इथे कोरण्यात आलेल्या आहेत आणि रामायण महाभारतातील छोटे छोटे कथा याच्यावरती कोरण्यात आलेल्या आहेत. हे बघा, ह्या पिलरवरती त्या शो करतायत. आता गर्भगृहामध्ये सूर्यदेवाची मूर्ती नाही आहे, सोन्याची मूर्ती होती. त्याच्या माथ्यावरती एक असा स्टोन होता की सूर्याची पहिली किरण त्याच्यावरती पडायची आणि खूप सुंदर असं आकर्षक असं मनमोहक असं दृश्य दिसायचं. पण आता इथे सूर्यभगवानची मूर्ती नाही आहे. ह्या मंदिरावरती बऱ्याच वेळा आक्रमणं झालेली आहेत, त्यामुळे ती मूर्ती इथे आता अवेलेबल नाही आहे, इथे पूजा होत नाही.
त्यामुळे हे जे मूर्तीचं ठिकाण आहे ते आता बंद करून घेतलेलं आहे. बघा, गर्भगृहातील मेन जिथे देव होता सूर्यदेव, ते आता इथे बंद करून घेतलेलं आहे. ह्या गर्भगृहामध्येच प्रदक्षिणा मार्गसुद्धा आहे आणि प्रत्येक पिलरवरती अगदी रेखीव असं कार्विंग केलेलं आहे. देवी देवतांच्या मूर्त्या आहेत, वेगवेगळ्या नक्षीकाम केलेलं आहे. अतिशय रेखीव असं हे दिसतं आणि इंटरलॉक सिस्टममध्ये पूर्णतः मंदिर बांधलेलं आहे. कुठेही जॉईंट्स नाही आहे त्याला. पूर्णतः इंटरलॉक सिस्टममध्ये हे मंदिर बांधलेलं आहे. भारतातील प्रमुख 3 सूर्य मंदिरांपैकी हे एक मंदिर आहे. हा मंदिराचा प्रदक्षिणा मार्ग आहे. हे बघा, जिथे सूर्य भगवानची मूर्ती होती त्याच्या पूर्ण असा सर्कल घेऊन हा प्रदक्षिणा मार्ग आहे. युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये याची नोंद करण्यात आलेली आहे. कलाकृतीचा एक उत्तम असं उदाहरण आहे हे मंदिर म्हणजे. रामायण आणि महाभारतातील छोटे छोटे प्रसंग याच्यावरती कोरण्यात आलेले आहेत. ह्या पिलरवरती एकदम सुंदर असं गोल घुमट आहे वरती, छान नक्षीकाम केलेलं आहे याच्यावरती. तर आपल्याला जर इतिहासाची आवड असेल तर नक्की ह्या मंदिराला व्हिजिट करा, आपल्याला नक्की आवडेल. गर्भगृहातून बाहेर आल्यानंतर सुद्धा मंदिराच्या बाहेरच्या साईडला अगदी सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. वेगवेगळ्या देवी देवतांच्या छोट्या छोट्या मूर्ती आहेत त्याच्यावरती. इथे हत्तीच्या प्रतिमा सुद्धा कोरण्यात आलेल्या आहेत. खूप सुंदर दिसत आहेत ते. बघा, अगदी जवळनं दाखवते मी आपल्याला, एकदम सुंदर असं दिसतं हे. बघा, खूप कोरीव आणि अगदी रेखीव असं नक्षीकाम केलेलं आहे या मंदिरावरती. मंदिराचा संपूर्ण इतिहास इथे बाजूला दिलेला आहे, तिथे आपण वाचू शकता किंवा इथे आपल्याला जर अगदी डिटेलमध्ये मंदिराची माहिती हवी असेल तर इथे गाईडसुद्धा उपलब्ध आहेत, त्यांनासुद्धा आपण हायर करू शकता आणि मंदिराबद्दलची माहिती जाणून घेऊ शकता. नाहीतर अगदी मंदिराच्या बाजूलाच इथे हिंदी, इंग्लिश आणि गुजरातीमध्ये मंदिराचा थोडक्यात इतिहास सांगितलेला आहे, जसं की मंदिर कसं बांधलं आहे आणि कोणकोणत्या देवी देवतांच्या मूर्ती याच्यावरती कोरलेल्या आहेत, त्याबद्दलची थोडक्यात माहिती इथे बाजूला दिलेली आहे, तिथे आपण वाचून घेऊ शकता. आता मंदिराचा पहिला भाग पाहूया, जो मंदिराच्या अगदी बाजूलाच आहे सुरुवातीलाच, जे हे सूर्यकुंड, ह्यालाच रामकुंड असेही म्हणतात. राम सीता जेव्हा वनवासाला होते तेव्हा इथे आले होते, म्हणून याला रामकुंड असेही म्हणतात. आयताकृती असं हे रामकुंड आहे आणि याच्या चहूबाजूंनी 108 अशी छोटी छोटी मंदिरं आहेत. मुख्यतः गणेश, विष्णू आणि शंकर भगवानची मंदिरं आहेत. इथे 3D light आणि साऊंड शो होतो. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑक्टोबर 2022मध्ये त्याचं उद्घाटन केलं होतं. लाईट आणि साऊंड शोचा टायमिंग संध्याकाळी 7 ते 8 असा आहे. आता आपण व्हिजिट करूया म्युझियमला.
म्युझियमसुद्धा पाहण्यासारखं आहे. अगदी जास्त वेळ लागत नाही, 15 मिनिटामध्ये म्युझियमला व्हिजिट देऊन होत आहे. बघा, त्यावेळेच्या ज्या छोट्या छोट्या वस्तू आहेत त्याचा इथे संग्रह करून ठेवलेला आहे. अतिशय सुंदर आहे हे म्युझियमसुद्धा. तर इथेही नक्की भेट द्या. आणि बाजूला छान गार्डन आहे, तिथे आपण थोडा वेळ बसू शकता. एकदम छान वाटतं. सुंदर असं ग्रीनरी आणि समोर मंदिराचं मनमोहक असं रूप छान वाटतं. तर आपल्याला इतिहासाची आवड असेल तर नक्की ह्या मंदिराला व्हिजिट करा. युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये याची नोंद करण्यात आलेली आहे. आपल्या भारतीय कलाकृतीचा, इतिहासाचा एक उत्कृष्ट नमुना आहे. तर ह्या मंदिराला नक्की व्हिजिट करा आणि माझा ब्लॉग आपल्याला आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. ह्या सूर्यमंदिरच्या आसपास अजून पाहण्यासारखी महत्त्वाची ठिकाणं म्हणजे अजून एक World Heritage site आहे, जी राणी की वाव पाटण इथे आहे. अगदी 45 मिनिट्सच्या अंतरावर आहे आणि बहुचर माताचं एक मंदिर आहे, ते आपण व्हिजिट करू शकता. वन डे ट्रिप इथे प्लॅन करू शकता. आजूबाजूला राहण्यासाठी हॉटेलची उत्तम सोय आहे, अगदी रिझनेबल प्राईसमध्ये. तर माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.